कारसेवकांच्या त्याग, बलिदान व योगदानातून संपूर्ण भारतवासियांचे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा स्थापनेच्या रूपाने भव्य मंदिर साकार होऊन स्वप्न पूर्ण झाल्यानिमित्त मन की बात कारसेवकों के साथ या संकल्पनेअंतर्गत अणदूर येथील हनुमान मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर पहिलाच मन की बात कार्यक्रम उत्साहात ऐकण्यात आला. यावेळी कारसेवकांचा बहुमान म्हणून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून श्रीरामांचा शेला, टोपी, पुष्पगुच्छ व तोंड गोड करून बहुमान करण्यात आला. यावेळी कारसेवक नीलकंठ करपे, काशीनाथ लंगडे, चंद्रकांत गुंडेशा गोवे, देवेंद्र घुगे, भालचंद्र चेंडके, दत्ता सोनटक्के, भागवत स्वामी, विष्णू घुगे, संजय करपे, नागनाथ घुगे व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे विशेष निमंत्रित राम जन्मभूमी बांधकाम समिती सदस्य कैलासवासी भुजंगराव घुगे यांचे बंधू मधुकर घुगे उपस्थित होते. यांच्यासह संघ परिवारातील महावीर कंदले, तात्या काळे, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दीपक आलुरे, गणेश देवसिंगकर, प्रवीण घोडके, जिल्हा चिटणीस साहेबराव घुगे, शिवानंद खुणे, काशीनाथ घुगे, नयन तोग्गी, उमाकांत स्वामी, रमेश कंदले, सुहास कंदले, संदीप तोग्गी, महेश पोद्दार, बापू घुगे आदींसह नागरिक उपस्थित होते.